अजित पवारांच्या राष्ट्रवादीला भोपळा, खाजगी संस्थेच्या सर्वेक्षण अहवालात निष्कर्ष, अजित पवार गटात चिंतेचं वातावरण. आमचा अहवालावर विश्वास नाही, आमदार भरत गोगावले यांचं स्पष्टीकरण. यापूर्वीचे अहवाल खोटे ठरले होते. मतदारसंघात महायुतीचे पाच आमदार, सुनील तटकरे दोन लाखांच्या फरकाने जिंकतील, आमदार भरत गोगावले यांना विश्वास. लोकसभा निवडणुकीत राज्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसला एकही जागा मिळणार नाही असा अहवाल एका खाजगी संस्थेच्या सर्वेक्षण अहवालातून समोर आलाय. यामुळे संपूर्ण राज्यात खळबळ उडाली आहे. अजित पवार गटाच्या गोटात चिंतेचं वातावरण आहे. मात्र हा अहवाल विश्वासार्ह नसल्याचा दावा शिवसेना शिंदे गटाचे आमदार भरत गोगावले यांनी म्हटलंय. यापूर्वी देखील अशा प्रकारचे अहवाल देशपातळीवर आले होते, मात्र ते खोटे ठरलेत. रायगड लोकसभा मतदारसंघात सहापैकी पाच आमदार महायुतीचे आहेत आणि ते सुनील तटकरे यांच्या विजयासाठी मेहनत घेतात. एवढी मोठी ताकद आमची असताना असा अहवाल येत असेल तर मनाला पटत नाही.
सगळ्यांच्या शुभेच्छावरती या ठिकाणी या ह्या लोकसभा निवडणुकीला सामोरं जात आहेत.
सुनील तटकरे हे दोन लाखांच्या फरकाने विजयी होतील असा विश्वास भरत गोगावले यांनी व्यक्त केला.
आनंदजी गीते साहेब.
<clears throat> जर सहापैकी पाच आमदार हे आमचे शिवसेना, भारतीय जनता पार्टी आणि राष्ट्रवादीचे आहेत, त्यामधले तीन शिवसेनेचे आहेत, एक भारतीय जनता पार्टीचा आहे आणि एक राष्ट्रवादीचा आहे. जर एवढी मोठी ताकद आमची असताना जर सी वोटरचं जर असा हे येत असेल तर ते आमच्या मनाला तर पटत नाही आहे, परंतु हरकत नाही आहे. उद्या उमेदवारी अर्ज आम्ही भरतो आहे तटकरे साहेबांचा आणि त्यावेळेला मग आपल्याला कळल आणि जाणवल की सीट कोणाची येते आणि काय. मागच्या वेळेला आपल्याला एक कल्पना आहे की या अशा सी वोटरनी आपल्याला जे काय चार राज्यांचा निकाल लागला तेव्हा पण सांगितलं होतं की तीन राज्य काँग्रेसकडे जातील आणि एक राज्य भाजपाकडे येईल. तर त्यावेळेला उलटं झालं, तीन राज्य ही भाजपकडे आलीत, एक राज्य गेलं. पण ठीक आहे, आपल्याला तिकडे एवढा लांब नाही जायचं. आम्हाला आमची खात्री आहे की कुठल्याही परिस्थितीमध्ये तटकरे साहेबांची सीट ही दोन लाखाच्या लीडने विजय करून देण्याची जबाबदारी आम्ही पाच आमदार आणि एक गुहागरचा तिथले आमचे पदाधिकारी आहेत, तिन्ही चारही पक्षाच्या, ह्या सगळ्यांनी ठरवलेलं आहे. आणि उद्या आपल्याला उमेदवारी अर्ज भरताना समजेल आणि मग पुढची गणितं मांडावी असं मला वाटतंय.